ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगतो की हे माझं वैयक्तिक मत आहे आणि हे शंभर टक्के बरोबरच असेल असं नाही. कदाचित ते चुकीचं शंभर असू शकते, पूर्णपणे चुकीचं असू शकते, काही अंशी ते बरोबर, काही अंशी चुकीचंही असू शकते. आणि हे माझं वैयक्तिक मत आहे, म्हणजे हे कोणावर मी लादणार आहे. परवा दोन ऑक्टोबरला गांधीजींची जयंती झाली आणि सरकारी यंत्रणेवर किंवा सगळीकडे बऱ्यापैकी चांगली ही झाली. मी पूर्वी गा लहानपणी गांधीजींना खूप मानायचो, कारण की कुठलंही पुस्तक कशाचं इतिहासाचं काढा किंवा भाषणं बघा, सगळीकडे गांधीजी गांधीजी गांधीजी. म्हणजे माझ्या मनात एक संकल्पना अशी बस बनली होती की सगळं स्वातंत्र्य जे मिळाले त्याचं one and only one and only one man म्हणतात ना, फक्त गांधीजी आहे ते. ते हळूहळू जसं जशी वय वाढेल, जसं थोडंसं ज्ञान येईल, तसं ही संकल्पना थोडीशी दुसरी होत गेली. गांधीजींमुळे स्वातंत्र्य मिळालं असेल, पण फक्त गांधीजींमुळे स्वातंत्र्य मिळाले असं मी मानत नाही. त्याला कितीतरी म्हणजे अहिंसावाद तर मला तर मनातनं भारी वाटते, पण ॲक्च्युली प्रॅक्टिकली तो मला पटत नाही. कारण की आपण जर आपल्या शेजाऱ्यानं आपलं रान बळकवलं असेल, एक काकरी जर बळकवली असेल, तर त्या आपण ती कधीच अहिंसावादातनं मिळवू शकत नाही. एकतर ती कोर्टात लढून, नाहीतर ती ताकदीनं मिळवू शकते. ते अजित डोभाल सरांचं एक वाक्य आहे बघा, इतिहासात विजय हा कधीसुद्धा जो ज्याने मिळवला तो ताकदीच्या बळावर मिळवला, तो कधीही त्याचं विचार चांगलं होतं किंवा म्हणजे तो चांगल्या हेतू चांगला होता म्हणून तो कधीही यशस्वी झाला नाही की विजयी झाला नाही. इतिहास कायम ताकदवाराच्या बाजूनच उभा राहिला आहे. म्हणजे आत्ता अमेरिकेच्या बाजूनं थोडीशी ताकद असली जरी इत विजय आता थो बऱ्यापैकी त्यासनी मिळतो ना, ते त्यांच्या ताकदीमुळं त्यासनी विजय मिळा मिळतो आहे. आता भारत पाकिस्तान युद्धात आपण आपल्या ताकदीमुळं, आपलं विचार किती चांगला आहे ती किंवा आपण आपलं त्यांच्या दहशतवादी आहे ती त्यांनी दहशतवादी ह्याच्यामुळं नाही, आपल्या आपल्या सामर्थ्यामुळं आपल्याला तो विजय मिळवला मिळाला आहे. मला असं वाटतं की आपल्याकडे थोपला गेला इतिहास, थोडासा जास्त आपल्यावर थोपला गेलेला आहे गेलेला आहे. भगतसिंह, सुखदेव, राजगुरू फासावर चढले, सुभाषचंद्र बोसांनी सेना बनवली. सुरुवातीचं नेतृत्व ज्यावेळी लोकमान्य टिळकांकडे होतं, त्यांनी लोकांना एकत्र केलं आणि त्या दृष्टीने स्वातंत्र्याचं लढा चालवलं. मला वाटतं अठराशे सत्तावन्नचं ते मंगल पांडेनं पहिली गोळी चालवली, त्यावेळीपासून इतिहास झाला. आता बरेच जण म्हणते गांधी नसतं तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नसतं. त्याच्यावर एक मी व्हिडिओ माझ्याकडे भारी आहे की गांधीजी नव्हतं, ज्यावेळी भारतात आलं नव्हतं, आफ्रिकेतनं भारताच्या भूमीवर त्यांनी पाय ठेवला नव्हता, तोपर्यंत बऱ्याच गोष्टी स्वातंत्र्याच्या दृष्टीनं आपल्या देशात बऱ्याच गोष्टी घडत होत्या.